लक्षात ठेवावा लागतो. मित्रांनो, आता आम्ही पुढे वळतो नेते, नेतृत्व, त्यामध्ये दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी अत्यंत महत्वाचे आणि यांच्यावर किती प्रश्न आहेत हे मी तुम्हाला सांगू नाही शकत, कारण की खूप जास्त प्रश्न दादाभाई नौरोजी यांच्यावर येतात. अठराशे पंचवीस ते एकोणीसशे सतरा हा कालावधी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे भारतातील ज्याला आपण सनदशीर राजकारण म्हणतो, त्या सनदशीर राजकारणाचा पाया घालण्याचं काम जर कोणी केलं असेल तर दादाभाई नौरोजी यांनी केलेलं आहे. आणि नौरोजी असे होते की सुरुवातीला तुम्ही बघतायत मवाळ आहेत, मात्र हे शेवटी त्या एकोणीसशे पाचच्या अधिवेशनामध्ये, सहाच्या अधिवेशनामध्ये आपण बघतोय जहाल होऊन जात आहेत. चळवळ करा, चळवळ करा, अखंड चळवळ करा. ओके, दादाभाई नौरोजी यांना यांच्या कार्यामुळे आपण काय म्हणतोय, the grand old man of India, भारताचे पितामह असं आपण यांना म्हणतोय. बघा प्रश्न आता आता तुम्हाला सोपं वाटायला लागला असेल, अरे याच्या आधीचं व्याख्यान होतं, आता कुठेतरी मुद्द्याच्या याच्यावर आले, पण तसं नाही मित्रांनो, तुम्हाला तो पाया माहीत असला पाहिजे. थोडासा परिचय जर द्यायचा झाला दादाभाई नौरोजी यांचा, तर यांचा जन्म तुम्हाला सांगितलं अठराशे पंच्याऐंशी एका पारसी कुटुंबामध्ये होतोय. कुठे होतोय? मुंबईला होतोय. पारसी कुटुंब, पारसी वडील धर्मगुरू आहेत, मात्र अगदी लहानपणी वडिलांचं निधन होतंय. नंतर यांचं शिक्षण जर म्हणाल तर नेटिव्ह एच नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी याच्या शाळेत होतंय, मुंबईला होतंय शिक्षण. पुढे मग मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेत आहेत. पुढे त्याच कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक होत आहेत आणि प्राध्यापक होण्याचा मान मिळवणारे हे पहिले भारतीय आहेत एल्फिन्स्टन कॉलेजमधले. पुढे मग यांचं कार्याला सुरुवात कुठे होते आहे? पुढच्या कार्याला सुरुवात यांची होते आहे ज्ञानप्रसारक सभा इथून. बघा, ज्ञानप्रसारक सभा आता हे कोण करतोय सुरू ज्ञानप्रसारक सभा, कोण कोण आहेत बघा, अठराशे अठ्ठेचाळीस ज्यामध्ये भाऊदाजी लाड आहेत, डॉक्टर दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत आणि दादाभाई नौरोजी आहेत. मुंबईमध्ये ज्ञानप्रसारक सभा स्थापन करतायत. आपल्या देशबांधवामध्ये ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे. ज्ञानप्रसारक सभेने मुंबईमध्ये मुलींची पहिली शाळा काढली होती, हेही तुम्हाला माहीत असावं. आणि पुढे दादाभाईंनी अठराशे एक्कावन्न मध्ये एक महत्वाचं साप्ताहिक सुरू केलं, हे तर तुम्हाला तोंडपाठच असलं पाहिजे. कोणतं? रास्त गोफ्तार आपण त्याला म्हणतोय. बघा, रास्त गोफ्तार नावाचं साप्ताहिक आहे. दादाभाई नौरोजी सुरू करतायत जनजागृती घडवून आणायची राजकीय आणि सामाजिक प्रश्नावर. पुढे ते इंग्लंडला जात आहेत अठराशे पंचावन्न मध्ये एका कंपनीच्या कामाच्या निमित्तानं. अनेक वर्षे त्यांना तिथे राहावं लागतंय, मात्र तिथे त्यांना देशबांधवांचा विसर पडलेला नाहीये. तिथे त्यांनी ईस्ट इंडिया असोसिएशन नावाची संस्था स्थापन केली. भारतीय जनतेचे प्रश्न ब्रिटिशांच्या नजरेला आणून दिले. अठराशे त्र्याहत्तर मध्ये ब्रिटिश समितीसमोर त्यांनी आर्थिक स्थितीबद्दल साक्ष दिली आणि ती साक्ष म्हणजे त्यांचा तो लुटीचा सिद्धांत, सुप्रसिद्ध ड्रेन थिअरी, सुप्रसिद्ध निस्सारणाचा सिद्धांत कुठे ब्रिटनमध्ये मांडतायत. कधी? अठराशे त्र्याहत्तर मध्ये ब्रिटनच्या पार्लमेंट समोर.
आणि त्यानंतर प्रांतिक कायदेमंडळाचे सदस्य. पुढे ते ब्रिटनहून भारतात येतात. भारतामध्ये बडोदा संस्थांचे दिवाण म्हणून काही काळ काम करतायत, पण तिथे ते राजीनामा देत आहेत. अठराशे पंच्याहत्तर मध्ये ते मुंबई महानगरपालिकेचे सदस्य बनतायत. मुंबई महानगरपालिका अठराशे पंच्याहत्तर. पुन्हा अठराशे त्र्याऐंशी मध्ये पुन्हा दुसऱ्यांदा सदस्य बनतायत मुंबई मनपाचे. आणि अठरा सॉरी अठराशे त्र्याऐंशी झालं, अठराशे पंच्याऐंशीला ते आता मुंबई प्रांताच्या विधिमंडळावर निवडून येत आहेत. थोडक्यात काय, आमदार होत आहेत ते. अठराशे पंच्याऐंशीला मुंबई प्रांतिक कायदेमंडळाचे सदस्य बनतायत. बघा, अठराशे पंच्याहत्तर, अठराशे त्र्याऐंशी मुंबई महानगरपालिका, नंतर मुंबईच्या प्रांतिक मंडळावर, आणि त्यानंतर फार महत्वाची फार महत्वाची त्यांची कामगिरी ती म्हणजे House of Commons. House of Commons काय आहे मित्रांनो, जसं आपल्याकडे आता लोकसभा आहे ना, तसं ब्रिटनमधलं ते कनिष्ठ सभागृह, या यावरूनच आपण आपलं लोकसभा घेतलंय, या हाऊस ऑफ कॉमन्सचे सदस्य होत आहेत ते. म्हणजे म्हणजे ब्रिटनमध्ये जाऊन ब्रिटनमध्ये जाऊन फिन्सबरी नावाचा मतदारसंघ आहे, फिन्सबरी इथे जाऊन ते खासदार म्हणतायत मित्रांनो. सॅल्यूट आहे माझा. सोपं आहे का हे? हा, काय मेहनत असेल त्यांची, काय त्यांचा तो जनसंग्रह असेल. एकोणीसशे दोन मध्ये ते हे काम करतायत. ब्रिटनमध्ये खासदार होतो एक भारतीय व्यक्ती तेव्हाच्या कालखंडात. तुम्ही बघत असाल, आजही जर एखादी भारतीय वंशाची व्यक्ती ब्रिटनला जाऊन खासदार होत असेल तर आपल्यासाठी अभिमानाची गर्व असते आणि अभिमानाची बाब असते. आणि हे एकोणीसशे दोन ला होते. ब्रिटिश संसदेचे पहिले हिंदी सदस्य, रॉयल कमिशनचे पहिले हिंदी सदस्य बनण्याचा बहुमान त्यांना पुढे मिळतो याच्यातूनच. आणि त्याच्यानंतर मग काँग्रेसचे अध्यक्षपद. आता यावर तुम्हाला खूप वेळा प्रश्न आलाय की दादाभाई नौरोजी कोणकोणत्या काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. मित्रांनो, तीन अधिवेशन लक्षातच ठेवायचे. पहिलं म्हणजे अठराशे शहाऐंशीचं जे दुसरंच अधिवेशन आहे कुठे, कलकत्त्याला. त्यानंतर दुसरं जे म्हणजे अठराशे त्र्याण्णवचं अधिवेशन भरले लाहोरला. आणि तिसरं अध्यक्षपद एकोणीसशे सहाचं जे अधिवेशन भरलंय कलकत्त्याला. तीन अधिवेशनाचे अध्यक्ष आहेत. ओके, अत्यंत महत्वाची ही घटना. पुढे विविध संघटनेमध्ये काम करतायत, विविध संस्थेशी यांचे संबंध येतात. मात्र त्यामधील एक महत्वाची संस्था ती म्हणजे बॉम्बे असोसिएशन. बॉम्बे असोसिएशन कधी स्थापन झाली हो संघटना ही? ही सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न ची स्थापना याची. काय, अठराशे बावन्न, सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न. कुठे बॉम्बे असोसिएशन म्हटलं तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, मुंबईला. याच्यामध्ये जगन्नाथ शंकर शेठ आणि दादाभाई नौरोजी हे दोघं जण आहे, फार महत्वाची व्यक्ती आहे. आणि बॉम्बे प्रांतामधली ती राजकीय स्वरूपाची पहिली संघटना फार महत्वाची आहे. याच्यामधलं कार्य यांचं फार जबरदस्त आहे, या संघटनेचं कार्य फार मोठं आहे. पुढे मग या बॉम्बे असोसिएशनच्या कलकत्त्याला ब्रिटिश इंडिया सोसायटी, त्यानंतर ब्रिटिश इंडियन असोसिएशन या संघटना स्थापन झाल्या. मात्र आपण बघतोय की याच्या अगोदर स्थापन झाले होते त्या, आपण बघतो ना कलकत्त्याचे British India Society, British India मात्र त्या जमीनदारांच्या त्या ठिकाणी संघटना होत्या. आणि ही जी आहे ना बॉम्बे असोसिएशन, हिने भारतामधील सनदशीर सनदशीर राजकारणाचा पाया घालण्याचं काम बॉम्बे असोसिएशनने केलं, हे लक्षात घ्यावं लागेल. हिने जनतेची दुःख, गाऱ्हाणं, अडीअडचणी इंग्रज सरकारच्या निदर्शनास आणून दिले. अत्यंत महत्वाचं काम. आणि पुढे तुम्हाला ते बोललो मी की ईस्ट इंडिया असोसिएशन स्थापना कधीची माहिती आहे? एक डिसेंबर अठराशे सहासष्टची. कुठे ईस्ट इंडिया असोसिएशन कुठे आहे? ही लंडनमध्ये, ब्रिटन, लंडन, इंग्लंडमध्ये, लंडन या ठिकाणी ही स्थापन झाली आहे. हिच्या पुढे अठराशे एकोणनव्वदला मुंबईमध्ये, मद्रासमध्ये ही शाखा आहे. हिंदी लोकांच्या आर्थिक समस्यांचा विचार करणे आणि त्या प्रश्नावर इंग्लंडमधील लोकमत अनुकूल बनवणे हे कार्य आहे या संस्थेचं. आणि पुढे मग भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, तिच्या स्थापनेमध्ये यांचा फार महत्वाचा सहभाग. ओके, आता जर दादाभाई नौरोजींचे विचार काय होते ते जर आपण बघितले, राजकीय स्वरूपात जर आपण त्यांचा विचार बघितला तर यांचा ब्रिटिशांवर विश्वास आहे. पहिला मुद्दा लक्षात घ्या, ब्रिटिश न्यायबुद्धीने वागतील हा यांच्यामध्ये विश्वास आहे. इंग्रज हे भारतीय जनतेच्या हिताची काळजी वाहणारे सरकार आहे असे म्हणतायत सुरुवातीच्या कालखंडात. म्हणून हे सनदशीर राजकारणाचा पुरस्कार करतायत. लोकशाही मूल्यावर यांचा विश्वास आहे, उदारमतवादावर यांचा विश्वास आहे, व्यक्ती स्वातंत्र्य हे राष्ट्राच्या राजकीय जीवनातील एक आवश्यक मूल्य आहे असं यांचं मत आहे. मात्र पुढे काय होत गेलं, ब्रिटिश सरकार या विश्वासाला तडे देत गेले. त्या ठिकाणी दादाभाई नौरोजींचं एक वाक्य होतं की मी इंग्रजांच्या न्यायीपणावर विश्वास ठेवता ठेवता म्हातारा झालो, थकलो, जर मी तरुण असतो तर बंड करून उठलो असतो. कोणाचं वाक्य? दादाभाई नौरोजींचं. आणि मग ते स्वराज्याकडे वळतायत, स्वराज्याला पाठिंबा देत आहेत. कधी? एकोणीसशे सहाचं अधिवेशन, कलकत्ता अधिवेशनाचे अध्यक्ष. या अधिवेशनामध्ये खरं म्हणजे अधिवेशनाचे अध्यक्ष कोण करावे यावरून वाद होतात मवाळ जहालांमध्ये. मात्र त्या ठिकाणी हे दोन्हीही गटाला चालणारे नेते आपण बघतोय. नंतर हे थोडेसे जहालवादी होत गेले. तिथे मागणी केली यांनी, स्वराज्याची मागणी आहे. थोडक्यात त्यांना तिथे थोडंसं वसाहतीचं स्वराज्य म्हणतोय आपण, ते अपेक्षित होतं. आणि पुढे सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांचं विचार ते म्हणजे आर्थिक आम्हाला लक्षात घ्यावे लागतात की भारताच्या अर्थशास्त्राचे जनक म्हणजे दादाभाई नौरोजी, त्यांचा तो ग्रंथ Poverty and Un-British Rule in India तो ग्रंथ. पुढे अठराशे सत्त्याण्णवची वेल्बी कमिशन पुढची साक्ष, ती तुम्हाला यांची लक्षातच ठेवायची, पाठच ठेवायची आहे, वेल्बी कमिशन. ओके, महत्वाच्या बाबी आहेत. राष्ट्र आर्थिक राष्ट्रवादाची प्रणेते आम्ही यांना म्हणतो. यांनी तो लुटीचा सिद्धांत मांडला, तो आर्थिक निस्सारणाचा सिद्धांत मांडला. काय मांडला त्याच्यामध्ये हो? लुटीचा सिद्धांत की भारतातील संपत्तीचा ओघ कसा ब्रिटनमध्ये वाहत जातोय, भारताला कसं कंगाल करतायत, हे दारिद्र्याची मीमांसा करतायत की ब्रिटिश अधिकाऱ्यांचा निवृत्ती वेतन असेल, भारत मंत्रालयाचा खर्च असेल, ब्रिटिशांच्या सैनिकांचा खर्च असेल, युद्ध कचेरीचा खर्च असेल, हे सगळं भारतीयांच्या पैशातून घेतले जाते, भारतीयांवर कर लादले जात आहेत.
मग या ठिकाणी यांनी अशा पद्धतीने हे कार्य केलं. यांच्याबद्दल काय म्हणतायत महादेव गोविंद रानडे, न्यायमूर्ती रानडे काय म्हणतायत माहितीये? भारतीय राजकारणातील एक अद्वितीय व्यक्ती म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखावं लागतं. अद्वितीय व्यक्ती मग रानडे रानडे म्हणतायत. ओके, हे माहीत असू द्या, हे लक्षात असू द्या. पुढचं व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व आपल्याला बघायचंय महादेव गोविंद रानडे, न्यायमूर्ती मगो रानडे. यांचा कालावधी म्हणाल ना तर अठराशे बेचाळीस ते एकोणवीसशे एक. अत्यंत महत्वाचं व्यक्तिमत्व मवाळा कालखंडातील अत्यंत महत्वाचं म्हणजे जेम्स केलॉक नावाची एक व्यक्ती आहे, ज्यांनी एक लेखक आहेत, त्यांनी म्हटलं होतं रानडेंबद्दल की एकोणीसाव्या शतकाच्या अखेरच्या कालखंडात भारतीयांनी ज्या राजकीय चळवळी चालवल्या ना त्या राजकीय चळवळींना प्रेरणा ही रानडे यांची होती. जे प्रागतिक राजकारण म्हणतो आपण, प्रागतिक राजकारण, त्याचा पाया कोणी घातला तर तो रानडे यांनी घातला. आणि महादेव गोविंद रानडे आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना तर एकदम यांचं जन्मठिकाण माहीतच असलं पाहिजे, ते म्हणजे निफाड. नाशिक जिल्ह्यातील निफाड या ठिकाणी महादेव गोविंद रानडे यांचा जन्म आहे. प्राथमिक शिक्षण मात्र त्यांचं कोल्हापूरला होत आहे. एक अतिशय हुशार विद्यार्थी आहेत. पुढे इतिहास विषयामध्ये एम ए करतायत, त्यानंतर एल एल बी करतायत. मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय फेलो, बघा हा प्रश्न विचारला जातो, मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय फेलो कोण होते? महादेव गोविंद रानडे. ओके, त्यानंतर ते न्यायाधीश बनतायत. पुढे न्यायमूर्ती म्हणतोय ना आपण त्यांना, न्यायाधीश बनतायत. अक्कलकोटच्या महाराजांचे त्या ठिकाणी ते कारभारी होत आहेत. पुढे कोल्हापूर संस्थानामध्ये त्या संस्थानाचे दिवाण होत आहेत. मुंबईमध्ये एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये इंग्रजी आणि इतिहासासारखे विषय शिकवत आहेत. आणि अठराशे एकाहत्तर या वर्षी ते मुंबई सरकारमध्ये त्या ठिकाणी जिल्हा न्यायाधीश म्हणून काम करतायत, नियुक्ती करताय मुंबई सरकार त्यांची. पुढे अठराशे त्र्याण्णव मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होत आहेत ते. बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश अठराशे त्र्याण्णव. बघा मित्रांनो, खूप खूप मोठं पद आहे. आपण बघतो अठराशे पंच्याऐंशी ला एक त्यांच्या बाबतीत आणखी एक महत्वाची घटना घडली होती. अठराशे पंच्याऐंशी त्यावेळेचे जे मुंबई इलाक्याचे गव्हर्नर होते लॉर्ड रे, कोण? लॉर्ड रे यांनी त्या ठिकाणी मुंबई इलाक्याच्या कायदेमंडळाचे सदस्य म्हणून त्यांची नेमणूक केली होती. आणि मग यांनी कोणकोणत्या संस्थांच्या कार्यामध्ये सहभाग घेतला तर यामध्ये तुम्हाला प्रार्थना समाज लक्षात ठेवावा लागतो, तुम्हाला सार्वजनिक सभा लक्षात ठेवावी लागते, तुम्हाला भारतीय समाज सामाजिक परिषद लक्षात ठेवावी लागते. न्यायमूर्ती रानडे. राजकीय कार्य म्हणाल तर या ठिकाणी यांचा राष्ट्रीय सभेच्या स्थापनेमध्ये सहकार त्या ठिकाणी पूर्ण सपोर्ट आहे. इंग्रजी सत्तेविषयी हे काय म्हणतायत, यांचं म्हणणं आहे की इंग्रजी सत्ता आमच्यासाठी एकदम चांगली आहे, सुरुवातीला हे म्हणतायत. मात्र इंग्रजी सत्ता आणि यांनी सुरुवातीला एकदम पुरस्कार केला इंग्रजांचा की यांनी आमच्या देशातील दोष दूर करण्याचं काम केलं, यांच्यामुळे आम्हाला नवी शिक्षण पद्धती भेटली, यांच्यामुळे आमच्याकडे समतेची संकल्पना आली, यांच्यामुळे आमच्या शिक्षणाची ज्ञानाची दारं उघडली. यांचाही इंग्रजांच्या न्यायबुद्धीवर विश्वास आहे. म्हणून हे सनदशीर मार्गाने शांततापूर्ण, सनदशीर म्हणजे काय मित्रांनो, शांततापूर्ण आणि घटनात्मक मार्ग, त्याच्यातून हे पुढे जात आहेत. यांची व्यक्ती प्रतिष्ठा, स्वातंत्र्य या मूल्यांवर यांची निष्ठा आहे, उदारमतवाद यावर निष्ठा आहे. मात्र हे सुद्धा सरकारच्या चुकीच्या धोरणांवर टीका करतायत. आणि सामाजिक कार्य सुद्धा यांचं फार महत्वाचं आहे. यांनी विधवा पुनर्विवाह विवाह असेल, बालविवाह, अस्पृश्यता, उच्च नीच भेदभाव यांना कठोर विरोध केला. सामाजिक संस्था उभारल्या, खूप साऱ्या संस्थांमध्ये यांचा सहभाग आहे. तुम्हाला मी जर सांगितलं की प्रार्थना समाज तुम्हाला माहीतच असला पाहिजे, तुम्हाला सार्वजनिक सभा माहीतच असली पाहिजे, तिच्या स्थापनेत यांचा सहभाग आहे. भारतीय सामाजिक परिषद आहे. आणखी एक महत्वाची वक्तृत्वोत्तेजक सभा आपण ज्याला म्हणतो, नेटिव्ह जनरल लायब्ररी म्हणतो आहे, फिमेल हायस्कूल असेल, वसंत व्याख्यानमाला, महादेव गोविंद रानडे यांच्याशी संबंधित या सगळ्या बाबी आहेत मित्रांनो. इंटरेस्टिंग आहे आणि आम्हाला हे माहीत असावं. पुढचं व्यक्तिमत्वाकडे जातो आहे मी, एक मवाळवादी नेते, आणखी एक फिरोजशाह मेहता. कालावधी जर या ठिकाणी तुम्ही विचाराल मला तर फिरोजशाह मेहता हे अठराशे पंचेचाळीस ते एकोणवीसशे पंधरा हा कालावधी आहे. आणि पंधरा फार महत्वाचं आहे, इंटरेस्टिंग आहे. हे फिरोजशाह मेहता जोपर्यंत होते तोपर्यंत टिळकांना त्यांनी काँग्रेसमध्ये घुसू दिलं नाही. जे आपण म्हणतो ना एक सुरतचं अधिवेशन आणि फूट पडली होती, त्यानंतर टिळकांना जसं बाहेर काढलं गेलं, फिरोजशाह मेहता यांचं निधन झाल्यानंतरच टिळकांना एंट्री भेटली. म्हणजे हे फिरोजशाह मेहता एवढे सोपे नाहीये, यांनी जबरदस्त कार्य केलेलं आहे. मुंबईमध्ये यांचा जन्म आहे, शिक्षण मुंबईमध्ये आहे, एम ए होत आहेत, इंग्लंडला जात आहेत. तिथे त्यांचा मग दादाभाई नौरोजी, जमशेदजी टाटा, बदरुद्दीन तय्यबजी, उमेशचंद्र बॅनर्जी यांच्याशी स्नेह होतोय. आणि पुढे मग बॅरिस्टरची पदवी संपादन करून इथे मुंबईमध्ये येत आहेत, वकिली सुरू करतायत. मात्र वकिली करता करता इकडे ते सामाजिक कार्यात भाग घेत आहेत आणि मग त्यांना हळूहळू ओळखलं जाते मुंबईचा सिंह म्हणून. काय? मुंबईचा सिंह कोण? फिरोजशाह मेहता. कारण मुंबईच्या राजकीय वर्तुळामध्ये त्यांचं एवढं वजन आहे. आपण बघतोय अठराशे चौऱ्याऐंशी साली ते मुंबईच्या महानगरपालिकेवर पहिल्यांदा निवडून जात आहेत आणि जवळजवळ चाळीस वर्ष या ठिकाणी सदस्य म्हणून राहत आहेत. चाळीस वर्ष मुंबईच्या मनपावर. पुढे अठराशे चौऱ्याण्णव मध्ये ब्रिटिश सरकार त्यांना सी I E हा किताब देत आहेत. त्यांना अत्यंत प्रभावी व्यक्तिमत्व, मुंबईचं सिंह. पुढे राजकीय कार्य म्हणाल तर काँग्रेसच्या स्थापनेमध्ये यांचा सहभाग आहे. एकदम सुरुवातीपासून हे काँग्रेसचे नेते आहेत फिरोजशाह मेहता. त्यानंतर दीर्घकाळ ते त्या ठिकाणी, म्हणजे तुम्ही जर बघितलं ना अठराशे नव्वद अठराशे नव्वदच्या काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनाचे अध्यक्ष होते बघा. तर पुढे एकोणवीसशे नऊच्या लाहोर अधिवेशनाचे सुद्धाही अध्यक्ष आहेत. म्हणजे बघा किती दीर्घकाळ या ठिकाणी हे काम करतायत.
ओके, कलकत्ता अधिवेशनापासून ते लाहोर म्हणजे दोन वेळा अध्यक्ष झाले आणि किती जास्त कालावधीनंतर पुन्हा त्यांना अध्यक्षपदी आणल्या गेलं. एक सनदशीर राजकारण आहे, उदारमतवाद आहे, काँग्रेस संघटनेवर यांचं वर्चस्व आहे. तुम्हाला ते मी सांगितलं एकोणीसशे सातचं अधिवेशन तुम्हाला लक्षातच ठेवावं लागतं. सुरत काँग्रेस म्हणतो आपण, बरोबर. इथे दोन गटा पडले, एक जहालवादी, एक मवाळवादी. आणि मग इथे फिरोजशाह मेहता म्हणतायत की नाही, ते जहाल गट जो आहे यांना काँग्रेसमध्ये आता घ्यायचं नाही, आम्हाला यांचे मतं मान्य नाहीये. आपण बघतोय त्यांच्या निधनानंतरच जहालवादी गटाचा काँग्रेसमध्ये प्रवेश होतोय, तो मुद्दा महत्वाचा आहे. पुढे वर्णभेदाला विरोध करतायत ते, वृत्तपत्र स्वातंत्र्याचा पुरस्कार करतायत, अत्यंत महत्वाचं. आणि यांचं वृत्तपत्र फिरोजशाह मेहता म्हटलं की यांचं वृत्तपत्र माहीत असलं पाहिजे तुम्हाला. एकोणवीसशे तेराला त्यांनी सुरू केलेलं ते म्हणजे बॉम्बे क्रॉनिकल. बघा, बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र यांचं आहे, महत्वाचं आहे. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. पुढे जातोय आपण, पुढचे नेते मवाळ नेते गोपालकृष्ण गोखले. कालखंड म्हणाल तर अठराशे सहासष्ट ते एकोणवीसशे पंधरा. बघा, गोपालकृष्ण गोखले हे महान का आहेत? आपण बघतोय महात्मा गांधीजी सारखे नेते यांना आपले राजकीय गुरु मानतायत. यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील कोतळूक नावाचं गाव आहे, कोतळूक या ठिकाणी जन्म झालाय रत्नागिरीमध्ये. वडील यांचे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल संस्थानामध्ये फौजदार होते. मात्र लहानपणी हे लहान असतानाच वडील वारले. पुढे यांना संकटाला तोंड देत हलापेष्टा करत शिक्षण पूर्ण करावं लागलं. मॅट्रिक होत आहेत, कोल्हापूरच्या राजाराम कॉलेजमध्ये प्रवेश घेत आहेत, मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये जात आहेत, तिथे बी ए उत्तीर्ण होत आहेत आणि पुढे मग शिक्षण क्षेत्रामध्ये काम करता आहेत. कोण? गोपालकृष्ण गोखले. शिक्षण क्षेत्र. मग शिक्षण क्षेत्रामध्ये काय करतायत? अठराशे पंच्याऐंशी मध्ये पुण्याला जे न्यू इंग्लिश स्कूल आहे तिथे शिक्षक म्हणून काम करतायत. न्यू इंग्लिश स्कूल अठराशे पंच्याऐंशी शिक्षक होत आहेत. अठराशे शहाऐंशीला जी डेक्कन एज्युकेशन सोसायटी आहे पुण्याची तिचे आजीव सदस्य होत आहेत. अठराशे सत्याऐंशीला मित्रांनो पुण्याचं जे फर्ग्युसन कॉलेज आहे त्यामध्ये प्राध्यापक होत आहेत. आणि अठराशे पंच्याण्णवला काय अठराशे पंच्याण्णवला मुंबई विद्यापीठाच्या सिनेटवर फेलो म्हणून यांची नियुक्ती होते. पुढे गोपाळ कृष्ण गोखले यांचं एक महत्वाचं कार्य म्हणजे आपण बघतो गोपाळ गणेश आगरकर गोग आगरकर यांनी जे सुधारक नावाचं संपादन हे वृत्तपत्र सुरू केलं होतं, त्या सुधारकचे बघा हे सुधारक हे लक्षात ठेवा, यावर प्रश्न आलाय. सुधारक या वृत्तपत्राच्या इंग्रजी विभाग विभागाचे संपादक म्हणून काम करतायत गोपालकृष्ण गोखले सुधारकच्या. ओके, चार वर्ष काम करतायत. सार्वजनिक सभेचे सेक्रेटरी म्हणून सुद्धा काम करतायत. सार्वजनिक सभेचं नियतकालिक आहे त्याचे संपादक म्हणून सुद्धा कार्य करतायत. अशा पद्धतीने बहुअंगी कार्य म्हणून आपण गोपालकृष्ण गोखले यांच्या कार्याकडे बघतो.
आणि काँग्रेसशी संबंध यांचा येतोय. एकोणीसशे अठराशे एकोणनव्वद पासून हे काँग्रेसच्या त्या पाचव्या अधिवेशनाला उपस्थित होते. तिथून पुढे मग एकोणीसशे पाचचं एक महत्वाचं अधिवेशन, एकोणीसशे पाच बनारस अधिवेशन, याचे अध्यक्ष आहेत गोपालकृष्ण गोखले. हे अध्यक्ष माहीत असले पाहिजे हा तुम्हाला, महत्वाचे. मित्रांनो, पुढे आपण बघतो की हे कायदे मंडळावर सुद्धा जात आहेत आणि हे फार महत्वाचं काय कार्य आहे. तुम्ही गोपालकृष्ण गोखले यांचं थोडंसं जर आणखी इतिहास वाचला ना मित्रांनो, यांचं भाषण म्हणजे असे होते ना, सभागृह दणदणून जायचं, यांच्यासारखं भाषण कोणालाच करता यायचं नाही तिथे. अठराशे नव्याण्णव बघा, अठराशे नव्याण्णवला हे मुंबई लेजिस्लेटिव्ह काउन्सिलवर यांची नियुक्ती होते. एकोणीसशे दोनला इंडियन लेजिस्लेटिव्ह लेजिस्लेटिव्ह काउन्सिलवर यांची नियुक्ती होते आणि ते मग अखेरपर्यंत त्या ठिकाणी आहे इंडियन लेजिस्लेटिव्ह काउन्सिलवर एकोणीसशे पाच पासून, हे एकोणीसशे दोन पासून सॉरी. आणि पुढे गोपालकृष्ण गोखले म्हटलं की एक समाज तुम्हाला तोंडपाठ असला पाहिजे, तो म्हणजे भारत सेवक समाज. कधीचा आहे हो, कधीची स्थापना आहे या समाजाची? एकोणवीसशे पाच ची स्थापना आहे. ओके. आणि देशाला दिलेली एक महत्वाची देणगी म्हणून आपण या समाजाकडे बघतो. मातृभूमीची निरपेक्ष वृत्तीने सेवा करू इच्छिणारी सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते निव या ठिकाणी तयार करणे हे भारत सेवक समाजाचं उद्दिष्ट होतं. आणि पुढे वेल्बी कमिशन पुढची साक्ष ती यांची गाजलेली आहे. वेल्बी कमिशन अठराशे सत्त्याण्णव तिथे यांनी साक्ष दिली, म्हणजे पहिल्यांदाच तिथे इंग्लंडला गेले. नंतर आणि आणखी बऱ्याच वेळेस इंग्लंडला जाता येते. एकोणीसशे बारामध्ये त्यांनी भारतातील सार्वजनिक सेवाशी संबंधित जे रॉयल कमिशन होतं याचे सदस्य म्हणून सुद्धा गोपालकृष्ण गोखले यांची नियुक्ती आहे. बघा, रॉयल कमिशनवरचे सदस्य. त्यानंतर हे दक्षिण आफ्रिकेतही जात आहेत. महात्मा गांधीजी यांच्या निमंत्रणावरून एकोणीसशे बारामध्ये दक्षिण आफ्रिकेत सुद्धा जाऊन येत आहेत, तिथे त्या चळवळीला सहाय्य करतायत. म्हणून आपण बघतोय महात्मा गांधीजी यांना गुरु मानतायत. इंटरेस्टिंग आहे. आणि मग यांचा थोडासा विचार जर म्हणाल तर राजकीयदृष्ट्या यांचा त्या ठिकाणी न्यायबुद्धीवर विश्वास आहे ब्रिटिशांच्या. सनदशीर राजकारण, विकेंद्रीकरणाचा पुरस्कार आहे. यांचं म्हणणं आहे की विकेंद्रीकरण झालं पाहिजे. का झालं पाहिजे? तर जे काही त्या ठिकाणी नोकरशाही आहे त्या नोकरशाहीवर नियंत्रण मिळवायचं असेल, जनतेला त्या ठिकाणी न्याय द्यायचा असेल तर विकेंद्रीकरण असलं पाहिजे. हे जे नोकरशाह आहेत यांची जी जुलमी आणि बेजबाबदार वृत्ती वृत्ती आहे याच्यावर त्यांनी फार टीका केलेली आहे. पुढे आर्थिक बाबतीत सुद्धा उद्योगांचं संरक्षण झालं पाहिजे, उद्योगधंद्यांचा विकास झाला पाहिजे, त्यानंतर न्याय वितरण व्यवस्था असली पाहिजे देशामध्ये, हे मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे त्यांनी लक्ष दिलंय. इंटरेस्टिंग मुद्दे आहे मित्रांनो. एक एकोणीसशे तेराचं एक स्टेटमेंट आहे जे तुम्हाला खरं म्हणजे लक्षात ठेवा तुम्ही. एक सहज म्हणजे गोखले म्हणजे काय होते, गोपाळकृष्ण गोखले त्यावेळचे अर्थमंत्री, एकोणीसशे तेराचे ब्रिटनचे अर्थमंत्री सर ग्रे फ्लेटवूड विल्सन नावाचे जे अर्थमंत्री आहेत विल्सन, हे काय म्हणतात माहिती आहे? गोखले यांच्याशिवाय अर्थसंकल्पावर चर्चा करणे म्हणजे प्रिन्स ऑफ डेन्मार्क शिवाय हॅमलेट नाटक करण्यासारखे आहे. मित्रांनो, इंटरेस्टिंग, खूप मोठी गोष्ट म्हणजे त्यांची चर्चा, त्यांचं वाचन, त्यांचा अभ्यास या ठिकाणी आपल्याला सांगतोय. पुढे गोपालकृष्ण गोखले राजकारणाच्या आध्यात्मिकरणासाठी सुद्धा ओळखले जातात. आध्यात्मिकरण म्हणजे काय हो?
आध्यात्मिकरण, सार्वजनिक जीवनाचे पावित्र्य आणि शुद्धता यावर त्यांनी भर दिला. नैतिक मूल्यावर त्यांनी भर दिला. एखादे धार्मिक कार्य या निष्ठेने, पवित्र भावनेने केले जाते, त्याच निष्ठेने देशकार्य केलं पाहिजे. मित्रांनो, एक आदर्श भारताचे सेवक म्हणून आपण गोपालकृष्ण गोखले यांच्याकडे बघत असतो. तर बघा, अशा पद्धतीने मवाळ कालखंड आणि या कालखंडातले महत्वाचे नेते आपण बघितले. निश्चितपणे तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल, लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा.